हॅलो फ्रेंड्स, मी आहे आता ट्रेनमध्ये आणि मी कवर केला आहे माझा फेस आणि मी निघते इथून जायला माझी आत्याच्या घरी.
पंखा चालू, गरमी लागली.
आणि मी ते भगवा दुपट्टा पण खरीदला आहे. माझा फेवरेट कलर आहे हे भगवा दुपट्टा. आणि खूप ऊन होता म्हणून मी कवर केलेला माझ्या फेसवर.
कट कर, चल. खरीदला आहे, विकत घेतला आहे.
आणि ट्रेनमध्ये खूप गर्दी <laughs> गर्दी होती.
क्या बोलेगा?
गर्दी म्हणजे भीड होती.
विकत घेतला नाही बोलते, खरेदी खरीदला आहे.
तर इथे बघा खूप ऊन आहे, धूप आहे. माझ्या फेसवरती खूप धूप पडला तर मी निघली.
विकत घेतला आहे ना मराठी में.
आता एवढा रस्ता मला कवर करायलाच राग होईल म्हणून मी निघली आणि सोसायटीमध्ये आली माझी बुवाची आत्याच्या सोसायटीमध्ये.
कवरायलाच लागेल.
मी साऊथ इंडियन आहे, आमच्यामध्ये आ आमाई बोलतात, पण मी तुमच्यासाठी आत्या बोलते.
बुवांची आम्ही बेल्ट एवढे बेल्ट
आणि लिफ्टमध्ये आली, मला खूप घबराट वाटला, कारण हे लिफ्ट पुराण्या जमाच्या जमान्याचा होता. हे घबराटचा लिफ्ट होता, कारण मी एकदा अडकलेली लहानपणामध्ये, पण मी धगधग झाला आणि बाहेर आली. माझी बुवाच्या बेल वाजवला आणि माझी बुवाला बघून खुशी झाली मला, आत्याला बघून. तर माझी आत्याचे तोंड बघा किती खूपसूरत दिसते ती.
माझ्या मला खूप खुशी झाली. ठीक आहे, नाही ना एवढा कॅमेरा
माझी आत्या मला भेटली आणि खूप गंमत केले आम्ही, खूप बोलले, खूप हसले आणि खुशबू पण खूप येत होती. माझ्या माझ्या आत्याने खूप तरी चांगलं काहीतरी बनवलेला होता. मला खूप चांगलं वाटला आणि मी पण खूप भूकमध्ये होती ना, तर भूक लागली होती.
मला खूप भूक लागली होती. मला भूक लागली होती
आणि माझी फायनली खूप बोलून झाला.
मराठी काय
माझी आत्यानी मला स्प्राईट दिलं प्यायला आणि स्प्राईट पिऊन पण गंमत केला. मी बोललं खूप आणि मला खायसाठी बोलत होती ती.
मजा केली, मजा नाही आहे.
मी बोलली थांबते थोडा वेळ, थोडा अजून बोलूया, नंतर खाऊया. तर तरी पण माझी आत्या इथून तिथून फिरत होती प्लेट घेऊन, आता तरी खावा काहीतरी. मी बोलली ठीक आहे, मी आता खावते.
टॉप कमी
तर खायला बसली. बघा काय काय बनवले तिने. खूप चांगलं डिश वाटत होता आणि खूप खूप माझ्या मुंहमध्ये पाणी पण आला, तोंडात पाणी आला आणि तोंडात पाणी आला आणि मी खूप चांगलं वाटलं मला बघून पण.
येत नाही मुंबई. तोंडात नक्की आला बोल.
बघा किती चांगलं आहे.
खायला चांगला चांगलं बरं वाटलं.
हे आहे खिमा थाली. खिमाचा खुशबू एवढा चांगला, एवढा चांगला, सर्व फेल करून टाकतात. आणि हे आहे रायता. रायता पण सर्व फेल करून टाकला आणि चपाती पण सॉफ्ट सॉफ्ट होत होता. बिर्याणीचा रंग बघा. मला तर एवढं भूक लागली, कंट्रोल आउट ऑफ कंट्रोलच झाली मी. तर मी खायला पण घेतलं आणि एवढं चांगलं खाल्लं आणि ॲसिडिटी पण नाही होणार मला असं बनवलेला. बघा कसं खाते मी. तुम्ही मला subscribe करा, मला चॅनलवरती फॉलो करा, माझ्या चॅनलवरती फॉलो करा, शेअर करा आणि मला खूप फॉलोअर्स वाढवा आणि सपोर्ट करा.
माझ्या
हे चांगलं आहे बघा. माझी आत्याला पण खूप चांगलं वाटलं मी खाल्ली तर. मी रेसिपी मग नक्कीच घेणार आणि परत ट्राय करणार माझ्या घरी पण. आणि राईस पण एकदम खुला खुला राईस होता आणि खूप चांगलं होता. रेस्टॉरंटला फेल केला असं जेवण बनवलेली माझी आत्यानी. मला तर खूप चांगलं मला वाटलं. आणि माझी मराठी थोडीशी वीक आहे, पण मी महाराष्ट्रामध्ये राहते तर मी मराठी शिकणारच आणि तुमच्या बोलण्यावर तुमच्याबरोबर मराठी बोलणारच. बघा माझी आत्या कोण हजबंडबरोबर बोलते, माझ्या माम काकाबरोबर, तर त्यांच्याबरोबर मी पण बोलली फोनवरती. बघा राईस बघा किती चांगला आहे, हो टेस्टी आहे. मी तर खाल्लं आहे. हो किती चांगलं राईस होता, खिमा रोटी खूप मजा आली खायला. नंतर खूप गंमत केलो आम्ही आणि मी निघाली निघाला निघाली स्टेशनवर. स्टेशनवर तर एवढं भीड होता, एवढं भीड होता की सर्व मला रॉबर्ट दिसत होते. म्हणजे पायच दि पाय हात असे असे रॉबर्टसारखे चालणे चालणारे लोक लागले होते. पण
लागलो.
पण मी पण चालली आणि ट्रेनमध्ये आली, आपलं लोकल मुंबईच्या.